सेमीफायनलमध्ये भारताचा ऑस्ट्रेलियावरती विराट विजय, भारताचा फायनलमध्ये प्रवेश. 2023च्या वर्ल्ड कपचा बदला झाला पूर्ण. मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये भारताने ऑस्ट्रेलियाचा पराभव केलेला आहे आणि फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. विराट कोहलीच्या शानदार 89 धावांच्या खेळीने भारताने ऑस्ट्रेलियावरती विजय मिळवला आहे. टॉस जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आणि 264 धावांचे आव्हान भारतापुढे ठेवले होते. सर्वांनाच भीती असलेला भारताचा शत्रू, जो 2023च्या वर्ल्ड कपमध्ये 125 करोडचे स्वप्न त्यांनी चकणाचूर केले होते, तो ट्रॅव्हिस हेड या सामन्यामध्ये खूप काही चमकू शकला नाही. त्यांनी 39 धावांची खेळी केली. नंतर स्टीव्ह स्मिथ यांनी 79 धावांची खेळी केली आणि ॲलेक्स केरीनेही 51 धावांची खेळी केली. तर भारताकडून शमीने 3 विकेट्स, वरुण चक्रवर्तीने 2 विकेट्स, रवींद्र जडेजाने 2 विकेट्स घेतले आणि ऑस्ट्रेलियाला 264 धावांची ऑलआउट केले. नंतर धावाचा पाठलाग करताना टीम इंडियाकडून सुरुवात चांगली झाली नाही. रोहित शर्मा आणि शुभमन गिल स्वस्तात बाद झाले. रोहित शर्माने 28 धावा केल्या तर शुभमन गिल 8 धावावरती बाद झाला. नंतर विराट कोहली आणि श्रेयस अय्यर या दोघांनी नंतर सांभाळले. विराट कोहलीने 84 धावांची खेळी केली आणि श्रेयस अय्यरने 45 धावांची खेळी केली. नंतर के.एल. राहुल आणि हार्दिक पंड्या यांनी चांगली फिनिशिंग टच दिली आणि भारताला विजयाच्या उंबरठ्यावरती नेऊन ठेवले. तर ऑस्ट्रेलियाकडून नाथन एलिस आणि ॲडम झंपा यांनी दोन दोन विकेट्स घेतल्या. तर भारताकडून विराट कोहलीने ऑस्ट्रेलियावरती विराट विजय मिळवलेला आहे भारताने आणि फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. उद्याचा जो सामना आहे साऊथ आफ्रिका विरुद्ध न्यूझीलंड, यामध्ये कोण जिंकेल यातूनच भारताविरुद्ध कोणाचा फायनल होणार हे समजेल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम यावर्षी चॅम्पियन ट्रॉफी स्पर्धा जिंकेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.